वाघुर्डे उपसरपंचपदी सर्जेराव बाबू सुतार यांची बिनविरोध निवड. वाघुर्डे, तालुका पन्हाळा येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सर्जेराव बाबू सुतार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ठरल्याप्रमाणे भूतपूर्व उपसरपंच चेंदाबाई बंडा शिकरे यांनी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झाले होते. उपसरपंच पदाच्या निवडीसाठी सोमवार दिनांक 14 रोजी सकाळी 11 वाजता सरपंच अमोल नवलव यांच्या अध्यक्षतेखाली सदस्यांची बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी उपसरपंच पदासाठी सर्जेराव सुतार यांचा निर्धारित वेळेत एकमेव अर्ज प्राप्त झाल्यानेच त्यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. त्यांना सूचक म्हणून सीमा रावण यांनी स्वाक्षरी केली. त्यानंतर सरपंचांच्या हस्ते उपसरपंच सर्जेराव सुतार यांचा सर्वांच्या उपस्थितीत सत्कार व अभिनंदन करण्यात आले. निवडीवेळी सर्व पदाधिकाऱ्यांना फेटे बांधण्यात आले होते. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी डेप्युटी सरपंच व तंटामुक्त अध्यक्ष प्रकाश गुरव, आनंदा जाधव, तुकाराम पाटील, बापू अप्पा नाईक, सदाशिव सुतार, शंकर गुरव, रंगराव पवार, संभाजी पाटील, शिवाजी सुतार, राजाराम पाटील, एकनाथ कांबळे, सुनील शिकरे, अनिल गुरव, ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी व पदाधिकारी, गावच्या पोलीस पाटील सुरेखा पाटील व ग्रामस्थ उपस्थित होते. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी वाघुर्डेहून अनिल सुतार.